महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जाधववाडी मोशी येथे माजी महापौर राहुलदादा जाधव यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात हा संवाद.
मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी चांगला घाम गाळावा लागतोय या, कारण यावेळेला खूपच ऊन वाढलेलं आहे.
बघा, ऊन वाढलंय बरोबर आहे आणि शेवटची निवडणूक हे दोन वेगळे प्रश्न आहेत.
हम्म.
तुम्ही क्लब करू नका.
हा.
ऊन वाढलंय हे वस्तुस्थिती आहे, परंतु लोकांपर्यंत जाणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि मी आतापर्यंत उन्हाची, पावसाची, थंडीची कधी तमा न बघता लोकांपर्यंत गेलो आहे. अगदी वादळामध्ये, उन्हामध्ये, अगदी वनवा पेटलेला असताना सुद्धा लोकांपर्यंत धावत गेलेलो आहे.
समोर बघायला हवा त्यांना.
नाही नाही तसं नाही मी विचारलं नाही.
मग तसं काही त्याच्यामध्ये आम्हाला सवय आहे, माझ्या कार्यकर्त्यांना सवय आहे.
समोर तर बघू दे ना लोक असतील शेतकरी.
आम्ही सगळे ग्राउंडवरचे कार्यकर्ते, राऊंडवरचे नाहीत.
कॅमेरा तर फेस करायला हवा.
त्यामुळं
दादा,
पण काळजी काय घेताय तुम्ही प्रचार करताना, कारण उष्णतेचा अनेक आरोग्याचा प्रश्न निर्माण.
उन्हाच्या उन्हाची आम्हाला काय फार काय नाही आता काळजी ना, ठीक आहे. पाणी जास्त पाणी पिणं, खूपच बाहेर जास्त चालायचं असेल तर डोक्यावर टोपी घालणं वगैरे.
आज तुमचे विरोधी उमेदवार जे आहेत अमोल कोल्हे, ते सुद्धा भोसरी विधानसभेचाच प्रचार करतात. गेल्या वेळेला तुम्हाला भोसरीतनं
समोर फेस करायला हवा ना.
हा, तसं
चांगलं लीड या ठिकाणी सदतीस हजाराचं मिळालेलं होतं. ते लीड तोडण्यासाठी त्यांची चांगलीच पळापळ या ठिकाणी दिसते, कारण तिसऱ्यांदा ते आलेले आहेत भोसरी विधानसभा.
मी सुद्धा तिसऱ्यांदा आलोय, नाही असं नाही, तिसऱ्यांदा चौथ्यांदा माझी विजिट आहे. आणि लीडचं म्हणाल तर मी तीन चार निवडणुका लढलो, ही चौथी निवडणूक आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये माझं लीड होतं सत्तावीस हजार पाचशे चौतीस दोन हजार नऊला, नंतर पंचावन्न साठ हजाराचं लीड होतं आणि नंतर सदतीस हजाराचं. त्यामुळं हे लीड आमचं कायमच राहणार आहेत. काय किती तोडतील काय तोडतील हे जनता जनार्दन पाहिजे.
काल तुम्ही एक विधान केलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक आवाहन केलं होतं. तर अमोल कोल्हे याच्यावरती असं म्हटले की हे जे विधान आहे ते मनोरंजक आहे, कधीतरी मी पुन्हा सोडून देशाचा विचार करा.
आता त्यांनी काय बोलावं आणि त्यांना मी काय प्रत्युत्तर द्यावं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. शेवटी पंधरा वर्ष तुम्ही काम केलं नाही, मी पंचवीस वर्ष काम करतोय आणि ठीक आहे ना, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मी लढाव की नाही लढाव, तुमची इच्छा, त्यांची जर कोल्ह्यांची इच्छा असेल मी अजून चार निवडणुका लढेल, त्यांचा माझा आग्रह असेल.
हम्म.
त्यांचा आग्रह आहे का की मी निवृत्त होऊ नये राजकीय सक्रिय राजकारणातून? मला वाटलं माझ्या लाईफ सेट वेगळा हे आहे, अजेंडा वेगळा आहे. मी उद्योग क्षेत्रामध्ये काम केलं, सहकार क्षेत्रामध्ये काम केलं, शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं, राजकारणामध्ये किती काम करायचं, काय करायचं, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि त्यामुळं मला वाटलं की बाबा नाही ठीक आहे, अजून याच्यानंतर दुसऱ्यांना संधी द्यावी, दुसरी कोणी त्याच्यामध्ये ही जागा घ्यावी. आणि त्यांचा खूपच आग्रह असेल, त्यांना वाईट वाटत असेल की मी जी माझी शेवटची निवडणूक आहे ते भावनिक झाले असेल तर मी पुन्हा लढेल.
हम्म.
बोराडेसह सचिन वायाळ, star Maharashtra news, मोशी, पुणे.